Brought to you by Puneet Balan Group and Maharashtra Tourism.
तुम्ही ज्याचा उल्लेख केला मेट्रो, जी सगळ्यात महत्वाकांक्षी प्रोजेक्ट आहेत, 14 मेट्रो लाईन सुरू होणार आहेत, जवळपास 337 किलोमीटरचं हे सगळ्या मेट्रो लाईन्स आहेत. मात्र एका गोष्टीचा तुम्ही उल्लेख करता वारंवार, मेट्रो इन मिनिट्स किंवा Mumbai in minutes, हे कसं पॉसिबल आहे? म्हणजे विरारच्या माणसाला 2 तास लागतात किंवा त्याहीपेक्षा जास्त वेळ लागतो जर तो रोडनी आला तर त्या व्यक्तीला त्याच्याही पेक्षा कमी वेळात मुंबईमध्ये दाखल होणं हे कसं पॉसिबल होणार आहे? काय आहे ही concept?
In fact, you have been very kind to me. 2 तास नाही, विरारवरून मुंबईला यायला त्यापेक्षाही जास्त वेळ लागत असतो. लोकलमध्ये आज 2 तास लागतो. पण आता first is the rail network. तर लोकल रेल आहे, ठीक आहे, परंतु मेट्रो रेलमध्ये आपण लाईन 13 जे आहे ते विरारपर्यंत जाणार आणि विरारवरून that will connect all the way. आणि एंटायर मेट्रो नेटवर्क जे आहे ती आता MMRDA एक पहिले जे मेट्रोची प्लॅनिंग जेव्हा DMRCने केली होती तर लाईन वाईज केली होती, line 1, line 2, line 3, line 4 अशा. आता आपण प्रयत्न करतोय की all these metro networks are interlinked, जेणेकरून एका मेट्रो ट्रेनमध्ये जर आपण बसलो तो right up to the desired डेस्टिनेशनपर्यंत आपण मेट्रोमधून येऊ शकतो. That is one. Second, and I think more crucial is की आपली जे हे रिंग रोड्सची मी सांगितलं ना, the seven ring roads that we are doing. आता जर उदाहरण घेतलं तर नॉर्थमध्ये समजा वाधावन आहेत आणि साऊथमध्ये नरिमन पॉईंट आहे. So now there is a connector. See, the Mumbai Coastal Road हा कनेक्ट करतो from Nariman Point to Bandra Worli Sea Link. पुढे बांद्रा वर्ली सीलिंक ते Worli to Bandra Sea Link connect करतो. मग विरार बांद्रा वर्सोवा सीलिंक आता MSRDC मार्फत काम चालू आहे, so that is connected. पुढे फ्रॉम वर्सोवा टू दहिसर ही काम चालू आहे आज, दहिसर ते भाईंदर. आता भाईंदरपासून म्हणजे भाईंदरपासून विरारपर्यंत एक सीलिंकची जी आहे प्लॅनिंग MMRDने केलेली आहे. Now it is with the Government of Maharashtra, it will be approved. त्याच्यामध्ये आपण इंटरनॅशनल फंडिंग घेणार आणि त्या प्रोजेक्टला करणार. त्याच्या पुढे जर गेलं तर बरोडा रोड आणि अहमदाबाद रोड तयार झालेले आहेत. बरोडा रोड आणि अहमदाबाद रोडला एक रोडची काम आता चालू आहे, which will connect to Palghar. And आता आम्ही मुंबई पोर्ट ट्रस्टबरोबर बैठका झाले आणि मुंबई नाही, JNPT बरोबर बैठका झाले अँड JNPT Vadhavan पोर्टच्या प्लॅनिंगमध्ये त्यांनी त्याला बरोडा रोड आणि अहमदाबाद रोडला कनेक्ट करून राहिले आणि त्यासाठी लँड एक्विजिशन त्यांनी सुरू केलेली आहे with 150, 145 meter right of way. So हे जे नवीन रोड्स तयार होतील याच्यामध्ये number one, it will decongest the city, कारण की थ्रू अँड थ्रू ट्रॅफिक जे आहे ते शहराचा आतमधून जाणार नाही अँड देअरफॉर आयडलिंग टाईम थांबणार. That is one. Second is that की जे नवीन रोडमध्ये जे नवीन कॉरिडॉर्स क्रिएट होतील, त्या नवीन कॉरिडॉरमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेला एका कॉरिडॉरला बस कॉरिडॉर म्हणून डेडिकेट करता येईल आणि त्या ठिकाणी अनइंटरप्टेड बस सर्व्हिसेस त्यांना देता येईल. So there will be seamless transport both through metro network as well as through rail network आणि अरे रोड नेटवर्क आणि रेल्वेजचं काम तर चालूच आहे. तर अशा प्रकारची जी एक कॉन्सेप्ट आहे, ही concept plan on planning level is ready. On implementation level it is partly commissioned. आपण आता जे बोलत आहोत, 70 किलोमीटर, 69 किलोमीटर्सची आपली metro rail network is already commissioned. Atal Setu is already commissioned. The coastal road is already commissioned. The Orange Gate tunnel is already in place. It's starting, मतलब the work has started. Thana to Borivali जे आज टू 2.5 तास लागतो, ते 15 मिनिटात आपण कव्हर करणार. त्या टनलचं काम पण सुरू झालेलं आहे. तर अशा प्रकारचे बरेचसे कामं सुरू झालेली आहे आणि हळूहळू ही जे आहे this commuting time has come down, congestion has come down. तर अशा प्रकारे एका पॉईंटवरून दुसऱ्या पॉईंटवर with less than one hour, अशा प्रकारची एक महत्त्वाकांक्षी, मी मान्य करतो, अत्यंत महत्त्वाकांक्षी आहे, परंतु जर आकांक्षा उच्च नसणार तेव्हा आपण त्या उच्च आकांक्षावर पोहोचणार कसं? त्यामुळे महत्त्वाकांक्षी प्रकल्प ठेवलेले आहे. आपल्याला हेही नाही विसरलं पाहिजे की देशातला 3% GDP जर BKCमध्ये असेल तर 6% GDP MMRमध्ये होत असतो. So it's a highly important place for entire country. त्यामुळे या ठिकाणी वाढ होणारच आणि जेव्हा वाढ होणारच तेव्हा इन्फ्रास्ट्रक्चरला कॅच करावेच लागेल. कॅच नाही, इन्फ्रास्ट्रक्चरला आपल्याला ॲडव्हान्समध्ये द्यावेच लागेल आणि सरकारची हीच भूमिका आहे आणि ती भूमिका MMRDAची भूमिका आहे आणि त्याची सरकारच्या भूमिकेप्रमाणे इम्प्लिमेंटेशनचं काम हे आपण करत आहोत.